महाड इथं माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर फाडलं. यानंतर महाराष्ट्रात या घटनेच्या विरोधात प्रचंड असंतोष निर्माण झाला. ठिकठिकाणी माजी मंत्री आव्हाडांचा निषेध विविध संघटना, पक्षांकडून करण्यात आला. आज नगर शहरात दिल्ली गेट परिसरात हिंदुराष्ट्र सेनेच्या वतीनं माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी हिंदुराष्ट्र सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री जितेंद्र आव्हाड विरोधात घोषणाबाजी केली. हिंदुराष्ट्र सेना नगर शहराच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई करण्याबाबत निवेदन पाठवणार असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
परवा दिवशी स्टंटबाजी करण्याच्या नादामध्ये मुंब्रेच्या एका कुत्र्याने स्टंटबाजी करता करता सर्व भारताची अस्मिता असलेले आपले बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर हे त्यांनी फाडायचं कृत्य केलेलं आहे. हा कुत्रा दरवेळेस जाणून बुजून महापुरुषांची बदनामी करणं, महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करणं हा ह्याचा धंदा आहे. समाजामध्ये तेढ पसरवणं आणि महापुरुषांबद्दल अपशब्द बोलून आम्ही सगळं भीम सैनिकांची, सर्व शिवभक्तांची, सर्व भारतीयांची ह्यांनी भावना दुखवण्याचं काम या कुत्र्यांनी केलेलं आहे. दरवेळेस हा कुत्रा जर का असाच बेताल वक्तव्य करत राहिला तर बेताल कामं करत राहिला, बेताल वक्तव्य करत राहिला तर ह्या भारत देशामध्ये फूट पडल्याशिवाय राहणार नाही. तरी माझी गृहमंत्री फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, शिंदे साहेबांना अशी विनंती आहे की ह्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून ह्यांनी जरी माफी मागितली असेल तरी स्टंटबाजी करून भावना दुखवून नंतर कुणीही हे कृत्य करता कामा नये. ह्याच्यामुळं अशी लोकांना गैरका सोय करायची, गैरकामं करायची सवय लागणार आहे. तर ह्याच्यावर कठोरात कठोर गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करून ह्याला पहिले जेलमध्ये घातलं पाहिजे. आणि सर्व भारतीयांचे जे भावना दुखवले, सर्व भीमसैनिकांच्या, सर्व बाबासाहेबांना चाहत्या वर्गाच्या जे भावना दुखवल्या आहेत तरी त्याचा सर्व भीमसैनिकांच्या वतीने मी विनंती करतोय की ह्याच्यावर गुन्हा दाखल करून ह्याला पहिले जेलमध्ये घातलं पाहिजे. हिंदू राष्ट्र सेना नगर शहराच्या वतीने या कुत्र्याचा पुतळा जाळून निषेध केलेला आहे आणि हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनेच मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना आम्ही अशी मागणी करणार आहे की ह्याला लवकरात लवकर ह्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.